हो, अनेक प्रयत्न केले, समजाविता राहीना. ऐका, जे पाहिजे ते देण्यासाठी यशोदा मैया देते, तरी सुद्धा समजाविता राहीना. महाराज देव रडायचं थांबेना. काही कामानिमित्त यशोदा मैया घरामध्ये गेली, देवाला तसंच ठेवलं, सोडलं तिथं. आणि पुतना मावशी देवाच्या जवळ आली, देवाला उचललं. देवाला उचलल्यानंतर पदराच्या आड केलं. पदराच्या आड केल्यानंतर माझ्या भगवान परमात्म्याने अगोदर विष पिला. काय देव अगोदर विष पिला, दूध पिला, रक्त पिला आणि मग पंचप्राण ओढण्यासाठी सुरुवात केली. त्यावेळेस पुतना मावशी विचार करते, हे दिसतंय छोट पण लय अवघड आहे. काय हे दिसतंय छोट पण लय अवघड आहे. मुंच मुंच सोड सोड कृष्णा सोड सोड म्हटल्यानंतर देवाने पुतना मावशीला म्हणावं, ए मावशे तुला माझं ब्रीदवाक्य माहीत नाही का? म्हणे काय? मी एक तर अगोदर कोणाला धरत नाही, मी एक तर अगोदर कोणाला धरत नाही, आणि धरलं तर पूर्ण काम केल्याशिवाय सोडत नाही. मारली महाराज पुतना मावशी, तिचं अत्यंत अवाढव्य शरीर पाडलं. सर्व गोपाळाने तिच्या शरीराचे तुकडे तुकडे केले, तुकडे एका ठिकाणी जमवले आणि तुकडे एका ठिकाणी जमवल्यानंतर तिची चिता पेटवण्यात आली. तिची चिता पेटल्यानंतर तिच्या चितेमधनं धूर निघाला. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो, हे पहा, तिची चिता पेटल्यानंतर तिच्या चितेमधनं धूर निघाला आणि त्या धुरामधनं सुगंध सुटला. दादा लक्ष द्या, सर्वांगाचे कान करू नका. हे पहा, ती राक्षसीन होती, तिचं शरीर अपवित्र होतं, तरी सुद्धा अपवित्र शरीरामधनं सुगंध का सुटला दादा? ती जरी राक्षसीन होती, तिचं शरीर जरी अपवित्र होतं, त्या अपवित्र शरीरामधनं सुगंध त्याच्यामुळं सुटला का? माझ्या भगवान परमात्म्याचा स्पर्श तिच्या शरीराला झाला म्हणून त्या शरीरामधनं सुगंध सुटला. काय दादा, आपल्याही जीवनातला परमार्थ एवढा ओरिजिनल असावा, आपल्याही जीवनातला परमार्थ देवाला आवडणारा असावा. आपल्या जीवनातला ओरिजिनल परमार्थ पाहिल्यानंतर भगवान परमात्म्याने कोणाच्या तरी रूपाने यावं आणि आपल्या शरीराला स्पर्श करावं आणि आपल्याही जीवनाचं कल्याण व्हावं, एवढा ओरिजिनल परमार्थ आपल्या जीवनातला असावा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
ऐका, ती जरी राक्षसीन होती तरी सुद्धा देवाने तिला मारलं आणि तिला मोक्ष दिला, सायुज्यता नावाचा मोक्ष. विषपाजवाली पुतना मावशी सायुज्यता तेसे केले रया. काय सर्व दैत्यकांनी तुडवली बुडवली आणि हळूहळू माझे भगवान परमात्मा रांगायला लागले. कसे रांगतायत? तडवे तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, तडवे तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत,
तडवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगतो, तळवे तळहात टेकीतो, डाव्या गुडघ्याने रांगतो.
रंगनी रंगनाथ तुम्ही देखील
रंगानी रंगनाथ
कडवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने
तळवे हात टेकीतो, डाव्या गुडघ्याने रांगतो. तळवे तळहात टेकीतो, डाव्या गुडघ्याने रांगतो. तळवे तळहात टेकीतो, डाव्या गुडघ्याने रांगतो.
हळूहळू माझे भगवान परमात्मा मोठे झाले बरं का. मोठे झाल्यानंतर माझे भगवान परमात्मा रांगायला लागले. हे पहा, आता रांगायला लागले महाराज. तडवे तडहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तो म्या देखी याला सये. रांगायला लागले माझे भगवान परमात्मा. आता रांगता रांगता देव लंगडी खेळायला लागले. कशी लंगडी करतायत? लंगडा का लंगडा, लंगडा का लंगडा, देव का पायाने लंगडा.
लंगडा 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 लंगडा, देवाच्या पायाने लंगडा.
ए लंगडी खेळा, लंगडी लंगडी, सर्वांनी लंगडी खेळायची. हा, देव लंगडी खेळत होता, आपण लंगडी. वा वा रे वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. हा, फक्त पोरांनी हे लंगडी. हा, हे जसे लंगडी खेळताय ना तसा देव लंगडी खेळताय. हा हा, लंगडा का लंगडा, लंगडा का लंगडा, देवा का पायाने लंगडा.
लंगडा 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 लंगडा, देवाच्या पायाने लंगडा.
आजा गजा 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 आजा गजा, देवाचा देवा बाई ठकडा. आजा गजा, देवाचा देवा बाई ठकडा. आजा गजा, देवाचा देवा बाई ठकडा.
ओ असा कसा देवाचा देवा बाई ढकडा, असा कसा देवाचा देवा बाई ढकडा, असा कसा देवाचा देवा बाई ढकडा.
वा वा वा, या छोट्या छोट्या लेकरांसाठी एकदा टाळी वाजवा दादा. काय ऐका ऐका ऐका, आपल्या सप्ताची श्रीमंती म्हणजे या छोट्या छोट्या लेकरांना लागले संस्कार, हीच खरी श्रीमंती आपल्या सप्ताची महाराज. काय परिवर्तनासाठी कीर्तन सप्ताह असतो, मनोरंजनासाठी नसतो. माझा भगवान परमात्मा रांगायला लागले, रांगता रांगता लंगडी खेळायला लागले. आपल्या सर्वांच्या देवामध्ये जो लंगडा देव आहे ना तो दुसरा कोणीच नाही, तो भगवान कृष्ण भगवान परमात्मा आहे. काय लंगडी खेळायला लागले. आता लंगडी खेळता खेळता बोलायला लागले, विश्वाचा जनिता मन यशोदेसे माता. विश्वाचा जगन्नाथा यशोदा मैयाला माता म्हणतोय, याचं कारण देवाला सुद्धा मातृप्रेम पाहिजे. विठाला विठाला.
विठाला
हळूहळू माझे भगवान परमात्मा मोठे व्हायला लागले, रांगायला लागले, रांगता रांगता पडायला लागले. कीर्तनात लगेच पडतायत, वेळ कोणाला आहे काय? घरामध्ये पडायला लागले, चौकामध्ये खेळायला लागले. चौकामध्ये खेळत असताना कोपऱ्यामध्ये पडलेले बरं का, चौकामध्ये खेळत असताना कोपऱ्यामध्ये पडलेले देवाने माती पाहिली. माती पाहिल्यानंतर माती उचलली आणि ती माती खाल्ली. आणि बलराम दादाने पाहिलं आपल्या कृष्णाने माती खाल्ली. बलराम दादाने लगे यशोदा मैयाला आवाज दिला, ओ यशोदा मैया, मैया हो मैया, यशोदा मैया, यशोदा मैया, आपल्या कृष्णाने माती खाल्ली. बरं, यशोदा मैयाने लगेच देवाला आवाज दिला, ए कृष्णा. वा वा, असाच आवाज गेला बरं का यशोदा मैया. काय, ए कृष्णा. इथं कृष्णा कोणीच नाही का रे? कृष्णा वर हात करा, कृष्णा कोणी? वा, हा कर कर, घाबरू नको, घाबरू नको कृष्णा. वा तू कृष्णा, इथं इथं रे, वा रे वा, हा कृष्णा, तू कृष्णा आणि मी लीलाधर, जमन महाराजाते. काय यशोदा मैयाने आवाज दिला, ए कृष्णा इकडे. काय देखणं रूप माझ्या देवाचं बरं का, अत्यंत टुमुकदार देखणं रूप, सावड गोजीरवाणी देखणं रूप. पळत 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 यशोदा मैयाच्या जवळ आले आणि असे ताट उभे राहिले. आणि यशोदा मैयाला म्हणायला लागले, काय ग मैया? यशोदा मैया म्हणायला लागले, काय ग मैया म्हणतो का? हा, यशोदा मैया म्हणते, का रे कृष्णा, तू माती खाल्ली का? असा ताट देव जेव्हा उभा होता ना, माती खाल्ली असे शब्द म्हटल्याबरोबर डायरेक्ट असा हात जोडला, मैया. बरं बरं, स्वर लगेच कोमल झाला. काय कठोर स्वरामध्ये, तीक्ष्ण स्वरामध्ये बोलायला होता देव, कोमल झाला. ए मैया, मी माती खाल्ली नाही. आई मी माती खाल्ली हे तुला कोणी सांगितलं? म्हणे गावातले पोरं सांगतात तू माती खाल्ली. आई तुझ्या सख्या लेकराचं तुला खरं पटत नाही, गावाच्या लेकराचं खरं पटते. आई मी माती खाल्ली नाही. अरे म्हणे गावातले पोरं सांगतील यात काय संशय? तुझा पाठ राखणारा भाऊ बलराम दादा सांगतो तू माती खाल्ली. तो बलराम आहे ना माझा पक्षपाती. बलिराम दादा हो बलिराम दादा,
हे बळीराम दादा हो बळीराम दादा,
बलिराम दादा खोट बोलितो, खोट बोलितो बलिराम दादा.
हो बळीराम दादा खोट बोलितो, खोट बोलितो बळीराम दादा.
आळ घेतो माझ्यावरी. आई ग आई, मम्मी हो मम्मी, आपल्या भाषेत माय नाही खादली म्या माती.
आई गाई नाही कादली म्या माती आई गाई नाही खाल्ली म्या माती.
आई मी माती खाल्ली नाही. हा बरं का, आई ग आई, मम्मी कोण म्हटलं? मम्मी इथपर्यंत ठीक आहे महाराज. आता नवीन झालं मॉम. काय आई मॉम कोते नुने काय होती महाराज? काय मम्मी माय शब्दामध्ये किती जिव्हाळा आहे. ती संस्कृती लोक विसरले, नको ती परिधान करायला लागले. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आई मी माती खाल्ली नाही, खोटं बोलू नको, तू माती खाल्ली. यशोदा मैयाने कृष्णाचा असा कान पकडला. ए कृष्णा, तू कृष्ण आहे ना? हा, असा यशोदा मैयाने कान पकडला आणि असा कान पकडल्यानंतर हातामध्ये काठी घेतली. हाती घेवो निया काठी शिकविते जग जेटे, यमुनेची माती कासे का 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 का. अरे तू कोड्या नको करू माझे बाबा बा, अरे तू कोड्या नको करू माझे बाबा बा, माझे बाबा बा, माझे बाबा बा, माझे बाबा बा. वा, ती सुद्धा खोडी केली. आता अशा करूनच शिल्लक राहिली नाही महाराज. काय ती सुद्धा देवाने खोडी केली. आणि हळूहळू माझे भगवान परमात्मा मोठे झाले. मोठे झाल्यानंतर भगवान परमात्म्याने या गोपाळाकडे पाहिलं, सर्व गोपाळ देवाला अगरबत्ती छाप दिसले. देवाने गोपाळांना म्हणावं, ए गोपाळांनो, ए गोपाळांनो, इकडे लक्ष द्या रे गोपाळ, हा इकडे बार, ए गोपाळांनो. देव गोपाळांना म्हणतो, ए गोपाळांनो. गोपाळ देवाला काय म्हणत होते? बोला देवा. तुम्ही म्हणायचं बोला, फक्त काय म्हणायचं? हा जोरात म्हणायचं. हा देवाने गोपाळांना म्हणावं, ए गोपाळांनो, नाश्ता झाला का रे? हा, देवाने काय जोरात म्हणायचं. गोपाळ बी तशीच होते ना महाराज. हे आपला गोपाळ सारा पाव खाऊन हात पाव विजायला शेतगाठी काय. देवाने गोपाळांना म्हणावं, ए गोपाळांनो, तुम्हाला आज पोट भरून पाहिजे का रे? मग एक काम करा, माझ्या पाठीमागे या अभंगाचं पहिलं चरण.
याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे,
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 अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी,
आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी.
पोट भरी.
याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. गोड चाल आमच्या महाराजांनी या ठिकाणी म्हटली. भगवान परमात्म्याने गोपाळांना म्हणावं तुम्ही माझ्या पाठीमागे या, आलात तर याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे म्हणजे यारे यारे लहान थोर याते भलते नारी नर करावा विचार न लगे चिंता कवणासी खट नट यावे शुद्ध वो नेया जावे. ऐका दादा, जीवाने जीवन जगत असताना जीवाने एकतर जीवाने जीवन जगत असताना जीवाने जीवाच्या पाठीमागं न जाता जीवाने एकतर देवाच्या पाठीमागं जावं, नाही ते एकतर संतांच्या पाठीमागं जावं. दादा जीव हा अल्पज्ञ बरं का, लक्ष द्या पा. जीव हा अल्पज्ञ, अल्पज्ञ जर अल्पज्ञाच्या पाठीमागं गेला तर त्याची इच्छा कधी पूर्ण होणार नाही. माझा भगवान परमात्मा हा सर्वज्ञ आहे. अल्पज्ञ जीव जर सर्वज्ञ असणाऱ्या भगवान परमात्म्याच्या पाठीमागे गेला तर त्याची इच्छा निश्चित पूर्ण होईल. म्हणून आशाच्याच पाठीमागं आपण गेलं पाहिजे की आपली इच्छा पूर्ण होईल. जीवाने जीवाला कधी दुःख सांगू नका दादा. आपलं दुःख सांगायचं असेल एक तर दुःख संताला सांगा, नाही तर देवाला सांगा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.